सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. येवल्यातील कोटमगाव येथे जगदंबा मातेला 101 नारळांचं तोरण बांधून साकडं घालण्यात आलंय. मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे विराजमान व्हावे अशीही देवीला विनवणी करण्यात आली आहे. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं असून हे यश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मिळालं असून संपूर्ण यशाचे शिल्पकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येते. तीच भावना येथील पदाधिकाऱ्यांनी देखील व्यक्त केली. तालुक्यातील कोटमगाव हे जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर प्रसिद्ध असलेला नवसाला पावणारी कोटमगावची जगदंबा माता. शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वात पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे यासाठी 101 नारळांचं तोरण बांधून जगदंबा मातेला साकडं घालण्यात आलंय. राज्यात मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत असून शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी राज्यभर देवाला वेगवेगळ्या पद्धतीने साकडं घालताय की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकनाथ शिंदे म्हणून व्हावेत. येवला येथील पदाधिकाऱ्यांनी कोटमगावच्या जगदंबा मातेला साकडं घातलंय. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे आपला राजीनामाही सुपूर्द करून काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम हाती घेतलंय. महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा खरा दावेदार कोण हे येत्या 2 तारखेला पाहणं महत्त्वाचं ठरणार असून आता याबाबत उत्सुकताही शिगेला पोहोचली. तसेच या पदाधिकाऱ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्याची जनभावना लक्षात घेऊन राज्याचं नेतृत्व करण्याची संधी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना द्यावी असंही यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, श्रावण देवरे, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, वाल्मिक मगर, संतोष वलटे, बबिता कोल्हे, कविता गोसावी, राजेंद्र आहेर, संदीप शेळके, रामदास भागवत, कोटमगावचे सरपंच गणेश लहरे, संजय गायकवाड, यश जगताप, ऋषिकेश शेळके, प्रफुल्ल पाटोळे यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
काय सांगाल, आज तुम्ही कोटमगावातील जागृत देवस्थान असलेल्या जगदंबा मातेला 101 नारळांचं तोरण बांधले, नेमकी काय कारण?
आज बघितलं तर राज्यामध्ये महायुतीचं घवघवीत यश मिळून आज महायुतीला पूर्णपणे बहुमत मिळालेलं आहे आणि या बहुमताचं श्रेय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका खऱ्या अर्थाने लढल्या गेल्या आणि पुढचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच व्हावा या आशेने नाशिक जिल्ह्यातील जागृत देवस्थान असलेले जगदंबा मातेला आज आम्ही 101 नारळांचे या ठिकाणी तोरण घातलेलं आहे आणि देवीला या ठिकाणी नवस केलेला आहे की या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदे साहेब व्हावा, कारण की त्यांना बहिणींचे, लाडक्या भावांचे, लाडक्या शेतकऱ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि अजून काम करण्याला संधी मिळेल. त्यामुळे मी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना आणि आदरणीय शाह साहेब यांना देखील विनंती करतो आमच्या येवला तालुक्याच्या वतीने की राज्याचं मुख्यमंत्री होण्याचा जो काही सन्मान आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच यांना द्यावा, अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी विनंती.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.